Hello and welcome to my channel. तर आज आपण बघत आहोत धडा दुसरा, समांतर रेषा व छेदिका. आपण सोडवणार आहोत सराव संच दोन पॉईंट एक. प्रश्न पहिला, सोबतची आकृती पहा. आकृतीत कोनांची नावे एका अक्षराने दाखवली आहेत, त्या आधारे रिकाम्या चौकटी भरा. तर पहिल्यांदा आपल्याला काय विचारलंय, संगत कोनांच्या जोड्या. तर तर संगत कोन म्हणजे काय, तर ज्या कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात, तर ही छेदिका आता त्यांच्यावर एक भुजा ती एकच दिशा दर्शवते आणि ही पण एकच दिशा दर्शवते. तर व छेदिकेवरील नसलेल्या भुजा एकाच बाजूच असतात. ही, ही भुजा ह्या एकाच बाजूच आहे, तर त्या जोडीला संगत कोनांची जोडी असे म्हणतात. आता संगत कोनांच्या जोड्या कशा दाखवायच्या, तर आता ही छेदिका ही आहे आणि ही ही एक दिशा दर्शवते आणि ही एक. तर इथं कोणती कोणाची जोडी झाली, तर कोन पी. आता पहिल्यांदा आपल्याला काय विचारलं, कोन पी. आता इथं कोन पी आणि दुसरा काय दिस दुसरा आपल्याला काय मिळालं, कोणती जोडी मिळाली, तर कोन डब्ल्यू. तर पहिली जोडी कोणती आहे, कोन पी व कोन डब्ल्यू. तर ह्याचं उत्तर लिह काय येणार, कोन डब्ल्यू. आता दुसऱ्या आपल्याला काय विचारलंय, कोन क्यू. आता कोन क्यू कोन एक्स. दुसरी जोडी काय भेटली आपल्याला, कोन क्यू आणि कोन एक्स, कोन क्यू व कोन एक्स. आता कोन आर आणि कोन वाय, म्हणजे असं एफ सारखं, एफ लेटर सारखं दिसतं आणि एकाच बाजूच्या एकच दिशा दर्शवते. म्हणजे कोन आर ला काय येणार जोडी, कोन वाय. आता चौथं काय विचारलंय, कोन एस. इथं दिलंय कोन एस आणि ही कोन कोन झेड. तर कोन एस ची जोडी काय येणार, कोन झेड. संगत कोनांची जोडी कशी दिसते, तर हे बघितले एफ सारखं लेटर इथं आलेलं आहे. काय विचारलं दुसरं, आंतरव्यतिक्रम कोणाच्या जोड्या. आंतरव्यतिक्रम म्हणजे काय, तर ज्या जोडीतील कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात. आता हे छेदिका आहे, हे छेदिकेच्या विरुद्ध आणि हे छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात आणि छेदिकेवर असलेल्या भुजा विरुद्ध दिशा दर्शवतात, ती व्यतिक्रम कोनांची जोडी असते. आता काय विचारले, कोन एस चा आंतरव्यतिक्रम कोन कोणता, तर कोन एसला काय येणार, तर असं विरुद्ध या जोडीतील बाजू विरुद्ध दिशा दर्शवतात, कोन एसला येणार कोन एक्स. आलं का, कोन एस कोन एक्स.
कोन डब्ल्यू. तर हे कोन डब्ल्यूला काय येणार असं कोन आर आर. तर आपण हे प्रश्न पहिला सोडवला आहे. आता प्रश्न दुसरा काय विचारला आहे? शेजारील आकृतीत दाखवलेले कोन पहा, खालील जोड्या दर्शवणारे कोन लिहा. आपण आता पहिला काय बघणार आहे? आंतरव्यतिक्रम कोन. आता आंतरव्यतिक्रम कोन म्हणजे काय? त्या जोडीतील कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात. म्हणजे आता ही कोन सी हा कोन ईच्या विरुद्ध बाजूस आहे, तर हा झाला आंतरव्यतिक्रम कोन. आणि हे झेड सारखा, ज्या अल्फाबेटमध्ये झेड सारखं अक्षर आहेत ना ते दाखवतं. मग आता याची जोडी कशी लिहायची? तर पहिली काय कोन सी व कोन ई. आता दुसरी जोडी बघूया कोणती आहे. आता अजून एक जोडी आपल्याला भेटली इथं, ही छेदिकेच्या विरुद्ध बाजूस दाखवत आहे ना, तर ही पण छेदिकेच्या विरुद्ध बाजूस कोणाची जोडी आहे. तर आपल्याला दुसरी कोणाची जोडी कोणती भेटली? तर कोन बी कोन एच, कोन बी व कोन एच. आता दुसरं आपल्याला काय विचारलंय? संगत कोन. आता संगत कोन म्हणजे काय? तर त्या जोडीतील कोनांच्या भुजा एकच दिशा दर्शवतात. म्हणजे आता हे कोन ए आणि कोन ई, तर आपल्या पहिल्याला पहिली संगत कोणाची जोडी काय भेटली? कोन ए व कोन ई. आता दुसरं कोन बी कोन एफ, कोन बी व कोन एफ. तिसरी काय भेटली? तर कोन सी आणि कोन जी, कोन सी व कोन जी. चौथी जोडी काय? कोन डी आणि कोन एच, कोन डी व कोन एच. आता आपण आंतरकोनांच्या जोड्या लिहूया. आता आंतरकोन म्हणजे काय? तर ज्या जोडीतील कोन दिलेल्या दोन रेषांच्या आतील बाजूस आहेत व छेदिकेच्या एकाच बाजूस आहेत ती आंतरकोनांची जोडी असते. आहेत व छेदिकेच्या म्हणजे दोन रेषांच्या आतील बाजूस आहेत व छेदिकेच्या एकाच बाजूस आहे, म्हणजे हे सी अक्षरासारखं दिसतंय आणि वर पण तसंच दिसतंय, छेदिकेच्या एकाच बाजूस आहेत व दोन रेषांच्या आतील बाजूस आहेत. आता आपल्याला आंतरकोनांच्या दोन जोड्या भेटल्या. पहिली जोडी कोणती आहे? तर पहिली कोन सी व कोन एच, दुसरी जोडी आहे कोन बी व कोन ई. आपला दोन उदाहरण संग्रह दोन पॉईंट एक सोडून झालाय.